बीट मार्शल पोलीस एका व्यक्तीच्या मदतीसाठी गेले होते त्यावेळी एका तरुणाने एका व्यक्तीवर चाकूने वार करून जखमी केले होते पोलीस आरोपीला पकडण्यासाठी गेले असता त्या तरुणाने दोन पोलिसांच्या हाताचा चावा घेऊन त्यांना जखमी केले हा प्रकार खेरगाव येथील धनगर बाबा मंदिरामध्ये सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री सातच्या सुमारास घडला याबाबत पोलीस अंमलदार मचिंद्र वरकटे वैवर्ष तेहतीस यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे यावरून सूरज चंद्रकांत कुराडे वयवर्ष बावीस राहणार थेरगाव याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे त्रेपन्न तीनशे चार नुसार गुन्हा दाखल केला दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पोलीस अंमलदार हे थेरगाव बिट मार्शल वर असताना त्यांना धनगर बाबा मंदिराच्या मागे थेरगाव येथे मदतीसाठी कॉल आला त्यानुसार फिर्यादी व त्यांचे सहकारी त्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी सूरज आणि विलास तांबळे या व्यक्तीवर चाकूने वार करून जखमी केले होते फिर्यादी व त्यांचे सहकारी पोनकुले यांनी आरोपीला पोलीस ठाण्यात चल असे म्हणत पोलीस स्टेशनला आणले होते त्यावेळी पोलिसांना त्याने शिविगाळ करून तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्याला पकडले यावेळी आरोपीने फिर्यादी यांच्या डाव्या हाताला जोराने चावा घेऊन जखमी केले तर त्यांच्या मदतीसाठी आलेले काळेवेडी बीट मार्शलचे अंमलदार सत्यनारायण पिल्ला मारी यांच्या देखील दंडाला आरोपीने चावा घेऊन जखमी करून पळून गेला पोलिसांनी आरोपी सूरज कुराडे याच्यावर सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल केलाय पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलावडे करत आहेत पिंपरी चिंचवड प्रतिनिधी अनुपमा